Hi friend, good evening. आणि आता आमच्या ओम साईराम. आणि आता आमच्या तुळशीचा लग्न आहे आणि ब्लॉग केलाय मी 6:45 वाजता चालू. आणि इकडे बघा, आता आमच्या तुळशीच्या लग्नाची तयारी चालू आहे आणि इकडे क्लास चालू आहे. आमच्या तुळशीला बघा कशी मस्त सजवलं. इकडे ताई रांगोळी काढते. ताई हाय. इकडे पण रांगोळी काढले बघा मस्त. आणि इकडे आमची छोटू. चला, आता तुळशीच्या लग्नाची तयारी. आणि आमची ताई, छोटू तिकडे, गायू. गायू काय करते? गायू पंत्या काढते. चला आता भेटूया. आणि आईनी मस्त की वडे बनवल्यात आईनी, वहिनीनी. बघू चला. बाईक घेऊन चाललाय लग्नाला. त्या भाऊ पण डीजे विजे लावते, फुल सोय. आणि इकडे बघा, इकडे बघा, वडे बनवल्यात मस्त की तुळशीच्या लग्नाला, पापड्या मस्त की. या तुळशीच्या लग्नाला फुल सोय आहे. हाय फ्रेंड, इकडे बघा परी कशी रांगोळी काढते. आणि इकडे आमची तुलाच. इकडे बघा, तुळशी आमची मस्त सजले. मैं तुलसी तेरे अंगण की. मस्त की इकडे डीजे लावते भाऊ.
Disconnected.
मस्त की पंत्या इंत्या लावल्यात बघा.
Connected.
आणि इकडे युट्यूबर हाय. इकडे ताई रांगोळी काढते. दादी ये. अ ताई, हात नाही फिरवत. इकडे बघा. दुसरी. हाय फ्रेंड, आपली अजून तयारी बाकी आहे. तिकडे जगूंची तयारी का लग्न लावायला तुळशीचा. चला, वहिनीने बोलवले, आपण तुळशीचं लग्न लावायला जाऊया. इकडे वारमाई सजलेली आहे मस्त की आणि मस्त तुळशीची रांगोळी काढले बघा, मस्त तुळस सजवले. आणि इकडे वरम्या, वरम्या हाय. आला असतंय तो. <laughs> हाय घ्या किती रे. हाय फ्रेंड, इकडे बघा मस्त की अक्षता घेतल्यात. आता आम्ही लग्नाची सुरुवात. वर्मा तिकडं गडबडीत आहे मेकअपच्या. आता आपण लग्न लावणार आहोत आणि नंतर मग आपल्या तुळशीचं लग्न लावायला. इकडे आई सुद्धा आले.
तुझ्या ह्याच्यानं आवाज नाही ना आमचा.
हो ना.
नवऱ्याच्या पाठीमागे उभं राहिलं वाटतं कृष्णाच्या. आपण नाही बघ, वारम्या बसला तिकडं. अंगा बिंगा नाही कुणाच्या आला का? आला दक्ष आला अंगण.
काय नाही आजार.
अशा तऱ्हेने तुलसी विवाह झालेला आहे. चला आता आपल्याकडे जाऊ आपण तुलसी विवाह करायला. इकडे वारम्या नारळ फोडताय आणि वारमाईने वडा बिडा बनवल्यात बघा मस्त की. वारमाईचा फाउंडेशन आज लावला नाही. रडाला घरपोच वडे सोय.
त्यासाठी किती झाली काय नंतर गेलो ना आठवण फोन कर तुला.
म्हणजे नवरा नवरी तयार आहे. हा तसंच. आणि इकडे बघा आता आपला तुलसी विवाह. हातमोडे परिवारतर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत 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 लग्नाला आलेल्या वधूवरांचे. आणि इकडे आमची
सीटला अरे वरती ये ना.
अय, दिसल वरती घे. हा असा सगळ्यांना. इकडे बघा सगळे आता तयार आहेत लग्न लावायला. रुद्र लग्न लावायला ये.
Woos, welcome to our music world. The Bluetooth device is ready to pair.
कार्यक्रम चालू झालेला आहे. हळद लावतात बघा कशी सगळ्याला. लग्नाची तयारी कर ग पोरी. आमच्या छोटूच्या किती हळद लावली बघा. ए दक्षूच्या ना लावली. बस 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 बस. अरे नवरी पर इकडे आहे. इकडे बघा, इकडे पण लग्न लावतात. एकच ब्राह्मणात दोन लग्न. मग मागं घे.
बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि
आईच्या अंगाविंगाने हातो.
कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदा
वरी नर्मदा वेरी शरयू महेंद्र तन.
कुरिया मंगलम शुभमंगल बदा.
वेत्रवती महासुरनदी ख्याता तया
भाऊ, इकडे दे.
पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल
शुभमंगल सावधान.
गोत्रे भिन्न परस्पराहुन तशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे कची होती ती वरवधू अजन्म ज्यांच्यामुळे ते कीश घडून सदनी मांगल्य वैवाहित दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगल
गलम शुभमंगल सावधान.
सीताराम पती दिसेच जगती चंद्राप्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जणुकी नारा लक्ष्मी वागरा गुह्यो.
अशा अशा तऱ्हेने आमचा शुभ लग्न समा ऐक. इकडे बघा, मस्त की वाड्या पापड्या नैवेद्याला. ए!
मी लावतो पाऊस. पाऊस मी लावतो.
ए बावलट पाण्या पुढे
मैं तुलसी.
टाकले त्या वाजवाच्या.
ओ बचाव बचाव. प्रसाद, वडा, पापड, पापडी.
आता सगळं लावून टाका.
बाबा बाबा, स्फोट भाऊ लावतो. स्फोट होईल मला. फटाका येतो का? या काय, या काय, या काय? काय दिन दिवाळी, गाई म्हशी कुणाच्या?
तिथे काय माहित नको का?
तुळशी जावाल्या गायू, गाय तुळशी जावल्या. फोटो काढते या. तुळशी जावल्या नाही घे तुळशी धर. तुळशी जावल्या. या या, लवकर लवकर लवकर.
एक देत आहे.
दिन दिन दिवाळी.
लावू दे.
ताई, पप्पांकडे दे. म्हणजे स्फोट आला हो. बाबा घाबरते कसला. हट. दुकानात दादूच्या पायाखाली.
ए ताई, ए गेलं ना तू पण. ए तिथे एक फुकट आहे,
भाऊ.
दिवाळी चालली. इकडे बघा भाऊ किती फुलभाजी पाच लावते. एक फुलभाज्या चार पाच जाती लावल्यात ती भाऊनी. इकडे बघा नानी पण फुलभाजी लावते. भाऊची दिवाळीच झाली.
ए धर हे बघ.
छोटीचा पाऊस आहे बघ.
तुझी रांगोळी फटाक्यांनी वाया गेली. अरे मम्मा.
छोटीकड भाऊ, छोटीकडे दे. थांब ना. फुल मज्जा आहे. तुळशी लागणार फुल मज्जा. काय करता आता? ए नको भासतील पोरी.
कशा इकडे लावायचे पोरी लावायचे.
हो ताई, एक एक लाव अगरबत्तीत.
ए थांबा.
ए पाला पप्पा काय लावतो?
इथे नको, इथे नको, इथे तिकडे थांब.
ए, बघ.
अरे या चला केला सगळा फटाकडे एकदाच. झाले संपल्या. जुगाड डॉग. सुट्ट्या फटाकड्या होत्या सगळ्या एका ह्याच्यात ठेवल्या आणि वाजवल्या.
दे जा, वाजवून दे जा.
भाऊ टाकशील अंगावर.
जा वाजवून दे सगळं, आता काही नाही ठेवायचा.
बाबा एवढा.
ते वाजवला घे पहिले.
काय दोघी पण एवढं लांब पालताव. हे फटाके वाजवते. अरे लागलीच ना ताई.
लागले.
ताई या. आणि आता ताई फटाके लावते बघा एक एक. पुढे घे ना.
गेला आणि मला 5 आलं.
आता वाजून घ्या, ठेवू नका घाल.
ताई एवढी पलतस.
हे तो पण लाव, तो पण लाव.
आहे आहे आहे.
नाही.
दादू आ. दिन दिन दिवाळी.
द्या पप्पा सोया करून.